अतिशय मागासलेल्या शिक्षणापासून कोसोदूर असलेला समाज म्हणून वैदू समाजाकडे बघितले जात होते. केवळ डबे बादली दुरुस्त करणारा समाज अथवा आयुर्वेदिक औषधे विकून उपजीविका चालवणारा समाज म्हणून वैदू समाजाकडे बघितले जात होते. मात्र सध्याच्या काळात या समाजातील युवकांनी शिक्षणाची कास धरत विविध क्षेत्रात नैपुण्य मिळवलेले असून नुकतेच या समाजातील प्रकाश बापू लोखंडे हा युवक वकिलीची पदवी मिळवून चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाला असून त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. नुकतेच सिन्नर वैदुवाडी परिसरात वास्तव्यास असणारा प्रकाश बापू लोखंडे हा युवक वकील या पदवीत पंच्याहत्तर टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झाला असून अशिक्षित समजल्या जाणाऱ्या वैदू समाजाचे नाव त्याने लौकिक केले असून त्यामुळे त्याचा समाज बांधव व विविध स्तरातून त्याचा सन्मान व सत्कार करण्यात येत आहे. नुकतेच त्याचा सत्कार समाजाचे ज्येष्ठ व अहमदनगर येथे कार्यरत असलेले P S I Dasharath Hatkar, नगरसेवक मल्लू पाबळे, सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र नरोटे, वैदू समाजाचे सिन्नरचे संघटक मल्हारी धनगर, पोपट पाबळे, विनोद चितोळे, सुरेश धनगर, बापू लोखंडे, अंबादास लोखंडे आदींच्या हस्ते करण्यात आले. एस एन न्यूज साठी शुभम क्षत्रिय.
बाबासाहेबांचं जे विधान आहे, शिका, शिकवा, संघटित व्हा व संघर्ष करा, या विधानाने प्रेरित होऊन आज नाशिक जिल्ह्यातील आमच्या वैदू समाजाचे आमचे मावस भाऊ माननीय प्रकाश बापू लोखंडे त्यांनी आज एल एल बीची पदवी प्राप्त करून आज समाजाला एक उंच असा नाशिक जिल्ह्यात एक तुरा लावून दिलेला आहे आणि आम्हाला अभिमानास्पद अशी गोष्ट करून टाकलेली आहे. तरी आज त्यांच्या छोटेखानी एक सत्कारानिमित्ताने आम्ही सर्व समाजाचे मंडळी, आमचे नरोटे मामा व आमचे समाजातील पी आय माननीय श्री दशरथजी आटकर, आमच्या समाजातील नगरसेवक मल्लू पाबळे, आमच्या समाजाचे पंचप्रमुख माननीय बावडेभाऊ धनगर, पोपटभाऊ पाबळे, सुरेश मामा धनगर यांच्या उपस्थितीत आम्ही आज आमच्या समाजाच्या अभिमानास्पद गोष्ट प्रकाश भाऊंनी केल्यामुळं आज त्यांचा आम्ही एक सत्कार आणि त्यांना एक भावी आयुष्यासाठी शुभेच्छा पण देतो देत आहोत. प्रकाश भाऊंनी आणि त्यांच्या वडिलांनी जे काही छोट्या छोट्या म्हणजे गरिबी परिस्थितीतून जे काही त्यांना शिकून आज एवढ्या पदापर्यंत त्यांना नेलेलं आहे, त्याबद्दल मी प्रथमतः आमच्या बापू लोखंडे काकांचा खूप म्हणजे त्यांचा ऋणी आहे. कारण आज त्यांनी नाशिक जिल्ह्याच्या वैदू समाजात आता एक वकिलाचा तुरा लावून दिलेला आहे. मी त्यांना मनापासून त्यांचे आभार मानतो का त्यांनी खरंच या अशा परिस्थितीतून, गरिबीच्या परिस्थितीतून त्यांनी डबे, चाळण किंवा मुलाच्या शिक्षणासाठी ते कधी सिन्नरला थांबतात, कधी नाशिकला थांब थांबणं, कधी भगूरला फिरणं, या छोट्या छोट्या गोष्टीच्या हालापेष्टातून त्यांनी आज त्यांच्या मुलाला वकील आणि ॲडव्होकेट असं बनवलेलं आहे. मी प्रकाश भाऊंकडे एवढीच विनंती करू इच्छितो का त्यांनी नुसतं एल एल बी करून न थांबता त्यांनी यापुढील सुद्धा एल एल एम करून आज आमच्या समाजाला एक नवी दिशा आणि नवे नवे एक रूप द्यावे आणि एल एल एम बनून त्यांनी पहिल्या आपल्या वैदू समाजातला एक जज जज व्हावा, न्यायाधीश व्हावं अशी मी सर्व समाजाच्या वतीनं इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी प्रकाश लोखंडे आज सत्कारसाठी इथं जमलेले आमचे मार्गदर्शक नगरसेवक मल्लू पाबळे, भावड्या भाऊ, विनोद शितोळे, सुरेश भाऊ, नरोडे मामा, पोपट भाऊ आणि तसेच सर्व महारा महाराष्ट्र वैदू समाजाच्या या ठिकाणी सर्व लोक या ठिकाणी आलेले छोटासा सत्कार करण्यासाठी. जे आपले बापू बापू लोखंडेने आपल्या मुलाला एकदम कष्ट कष्ट करून आपल्या मुलाला चांगलं शिक्षण दिलं आणि त्या शिक्षणाच्या माध्यमातून आज त्यांनी एल एल बी या ठिकाणी पूर्ण करून एक समाजाला चांगली दिशा दिलेली आहे. मला प्रकाशकडून एकच अपेक्षा आहे का त्यांनी आपल्या समाजाचे काही आपले गुन्हे कोणी गुन्हेगारी क्षेत्रात कोणीच नाहीये, परंतु जे काही थोडंफार काही त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले किंवा काही अडचण आली तर नेहमी मदतीचा हात पुढं करावं. तसेच लोखंडे भाऊंनी जे चांगलं आपलं शिक्षण दिलेलं आहे, एक सर्व आपल्या समाजाच्या लोकांना माझं एक आव्हान आहे की प्रकाश जसा चांगला वेल एज्युकेटेड आणि आज एल एल बी पास करून आपली वकीलकी आपल्या समाजात समाजात नवा नवा तोरा लावलेला आहे, तसंच समाजाच्या इतर आपल्या लोकांनीही आपल्या मुलाला चांगलं शिक्षण करून प्रकाश सारखे असे शंभर असे वकील तयार व्हावे अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
इथे इथे आलेले आमच्या या ठिकाणी आमच्या समाजचे लोक, मल्लू काका, नंतर विनोद भाऊ, नंतर दशरथ साहेब, मामा आणि मामा, या सगळ्यांचा मी आभार मानतोय की ते येऊन माझा सत्कार केल्याबद्दल. आणि माझं एल एल बीचा उद्देश एवढंच होतं की व आमच्या समाजाच्या मुलांना प्रेरणा मिळावा व माझ्या याच्यातून त्यांना काहीतरी ज्ञान मिळावं की पुढच्या याच्यात वाटचाल की आपल्या समाजात अजून काहीतरी चांगले वकील किंवा डॉक्टर्स असे भेटतील. आणि त्याच प्रेरणेने आमच्या समाजाचे जेवढे प्रश्न आहेत ते मी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करील आणि माझ्या माझ्या समाजाचा प्रत्येक व्यक्ती आणि प्रत्येक मुलगा मुलगी किंवा मी त्यांना गायडन्स करण्याचा प्रयत्न करेन.